आज गावरान चालू केल्यास पहिल्यांदा ही शाकाहारी, म्हणजे पहिलं ताट आहे, दोन ताटं आहेत, ही शाकाहारी आलेली आहेत. नाहीतर रोज आपली पहिली ऑर्डर असते ही गावरानचीच.
हे आपल्याला पार्सल ऑर्डर चालू आहे. पनीर मसाला एक फुल. ही आपली ग्रेव्ही बनवले, याला आता उकळी यायला ठेवलेले आहे. उकळी आल्यानंतर आपली ग्रेव्ही पण तयार होईल. तंदूर पण पेटवलेला आहे. एक 15-20 मिनटं लागतील अजून तंदूर पूर्णपणे याला. आता वाजले तर 7 वाजून 21 मिनटं झालेत. अजून आज फोन आणि ऑर्डरी काही नाही आहेत. आपल्याला जे वॉकिंग ग्राहक येतील तेच, कारण उद्या आहे इलेक्शनचा रिझल्ट, त्यामुळे आज संध्याकाळचा ग्राहक थोडंसं कन्फ्युजन आहे कशाबद्दल, तर येतील पण आणि नाही पण, कारण बरेचसे लोक आहेत निकालाच्या प्रतीक्षेत. आपला गावरान रस्सा तयार झाला आहे, हॉटकेसमध्ये टाकायचा आहे.
आज गावरान चालू केल्यास पहिल्यांदा ही शाकाहारी, म्हणजे पहिलं ताट आहे, दोन ताटं आहेत, ही शाकाहारी आलेली आहेत. नाहीतर रोज आपली पहिली ऑर्डर असते ही गावरानचीच. स्पेशल शाकाहारी दोन. बघा आपले स्पेशल शाकाहारीला आपण काय काय देतो. दही वाटी, स्वीट वाटी, सोलकढी, डाळवाटी, पांढरा रस्सा, साधी भाजी, पनीरची भाजी आणि काजू कुर्मा. चला, ताटं तयार झालेले आहेत. आपण ताटं बाहेर देऊया, लेट नको करायला. शिस्तात घ्या. जावा की द्या जावा. पहिली ऑर्डर पिकअप झालेली असतात, दुसरी ऑर्डर लगेच आहे आपल्याला. ही आहे आपली दुसरी ऑर्डर, चिकन थाळी, पावशेर चिकन थाळीची. ताटं घ्यावा. हां दे.
हे आपल्याला पार्सल ऑर्डर चालू आहे. पनीर मसाला एक फुल. हे पुढची 3 चिकन पावशेर चिकन थाळ्या, चिकन क्वांटिटी. हे घे ताटे घे.
मित्रांनो, क्लोजिंग वगैरे झालेली आहे. आज शुक्रवार होता, ग्राहक व्हायला पाहिजे होतं, जास्त अपेक्षा होती, पण नाही झालं. कारण त्याला एक होतं का तर उद्या इलेक्शन जे आपलं महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याचा आहे उद्या रिझल्ट. त्याच्यामुळे बरीचशी मंडळी चर्चा वगैरे ह्या सर्व गोष्टीमध्ये रमलेली असतात. बरीच लोक उद्याचं काय सीन होऊ शकतो किंवा काय निकाल लागू शकतो ह्या गोष्टीकडे जास्त लक्ष असतं. त्याच्यामुळे Dhaba वगैरे याच्याकडे आज दुर्लक्ष असतं. पण उद्या गर्दी होऊ शकते. विजयी पार्टीची लोकांनी जर मनात आणलं की बाबा आपण झाले, पार्टी निवडून आले तर आपण एन्जॉय करूया, तर धाब्याला थोडीफार गर्दी उद्या होऊ शकते. गावरान चालू केलं आहे त्या दिवसापासून बराचसा चांगला प्रतिसाद येतोय. आता आपण चुलीवरचं चिकन पण चालू केलं आहे, ती थाळी पण आपण चालू केली आहे. तिला पण पावशेर चिकन आपण देतोय, 180 रुपये प्राईस ठेवली आहे त्याची. तांबडा पांढरा सोलकढी, पावशेर चिकन, रोटी आणि राईस. ताटाला 3 रोटी देतोय आपण. तसं जर हिशोबात बघितलं तर खूपच स्वस्त थाळी होते आणि चिकनची क्वांटिटी भरपूर होते. त्यामुळं ह्या थाळीला सुद्धा ग्राहकांचा प्रतिसाद मिळायला पाहिजे, यात काही शंका नाही. आज चिकनच्या थाळीचे बरेचसे ग्राहक आले, जेवले, क्वालिटी विचारली, आवडलं त्यांना जेवण. बाकी आता बरेच जसा प्रचार होतोय, बऱ्याच लांबून लांबून ग्राहक येतात. जसं की तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला असाल, इचलकरंजीवरून आपले सबस्क्रायबर आले होते जेवायला. ते काय माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत नाहीत, 4-5 दिवस झालं त्यांनी असा रिकमेंडेशनमध्ये यूट्यूबच्या त्यांना तो व्हिडिओ गेला होता. तो म्हणजे पहिलाच व्हिडिओ होता ज्यावेळी मी गावरान चालू केलं त्या दिवशीचा, आणि तो व्हिडिओ बघून ते आले होते. पण एवढ्या लांबून यायचं, 60 किलोमीटर येणं, 60 किलोमीटर जाणं, आणि ह्या अशा थंडीच्या दिवसामध्ये बाईकवरून, ते पण चेष्टा नाही आहे. त्याच्यामुळे त्यांना डिस्काउंट वगैरे थोडंफार दिलं बिलामध्ये. बाकी आता क्लोजिंग वगैरे झाले, आवरले, निघतोय घरी आपण. उद्याचं बघू, काहीतरी पार्टीची बुकिंग वगैरे 100% मिळेल अशी खात्री आहे. पण पार्टी जो उमेदवार आहे त्याची पार्टी आली तर.
नाही, पैज पैज जिंकली.
हां, पैज.
पैजा पण लावून झालाय.
आमच्या इकडे आता सध्या पैसा एवढा लावायला चालू आहे. स्टेटस वगैरे बघतोय आम्ही. एक एक तर 1.5-1.5 लाख रुपये, 24 लाख रुपये, 52 लाख रुपये, एक JCB यासारख्या गोष्टींची पैज लावतायत, कोणती पार्टी येणार आणि कोणती पार्टी नाही म्हणून.
25 लाख. JCB.
एक पॉलिटिक्समध्ये एवढा इंटरेस्ट नाही माझा, पण एक मुद्द्याची गोष्ट अशी आहे की राजकारणी माणूस म्हणजे जो या सर्व गोष्टींचा फायदा करून घेतो किंवा ते भोगतो, राजकारणातलं जे त्याला जी गादी मिळाली असेल किंवा खुर्ची मिळाली असेल ती, त्या लोकांना सोडून बाकीचे जे कार्यकर्ते आहेत त्या लोकांच्यामध्ये एवढा उत्साह आहे आणि एवढी म्हणजे 1.5-1.5 लाख रुपये ही काही छोटी अमाऊंट नाही आहे. आणि अशा प्रकारच्या पैजा लावणं कितपत योग्य आहे, ते पण आपला नेता निवडून येईल का नाही, आपल्या नेत्यावरती पैज लावतायत, म्हणजे हे काय कुठेतरी मला तरी चुकीचं वाटतंय.
कारण शेवटी हे राजकारण आहे आणि राजकारण म्हटल्यानंतर बऱ्याच लोकांना माहिती असतं राजकारण नेमकं आहे काय गोष्ट आणि कसं असतं ते. असो, ज्याचा त्याचा इंटरेस्ट असतो. आपला इंटरेस्ट आहे हॉटेल इंडस्ट्रीमध्ये, या बिझनेसमध्ये आपला बिझनेस चालतोय छान, तेच आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. बाकी आजचा व्हिडिओ तर संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.